जाते. आपल्याला जर आपल्या जर जन्माचा उद्धार करून घ्यायचा असेल त्याच्यासाठी एकच उपाय, तो म्हणजे भगवंताचा नाम. परंतु आपण ना ते नावामध्ये गुंतून बसलोय बाबा. नाम वेगळं आणि नाव वेगळं. या उपाधी माझी गुप्त, या उपाधी माझी जे गुप्त आहे चैतन्य असे सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारती. ते गुप्त असलेलं म्हणजे ते माझ्या भगवंताचं नाम. आपण त्या नावामध्ये गुंतले ना बाबा. कोणतं नाव? उपजलिया बालकाशी, नाव नाही तयापाशी, ठेवलिया नावाशी या उदय तुटी बाबा. त्या नावामध्ये गुंतलंय. रामकृष्ण हरी गोविंद या नामाचे निखळ प्रबंध, माझी चर्चा उदंड विशद गाते बाबा. आपण त्या नावामध्ये गुंतलोय. राम हा माझ्या भगवंताला दशरथाने ठेवलेला नाव आहे बाबा. कृष्ण हा माझ्या भगवंताला वसुदेवाने नंदाने ठेवलेला नाव आहे बाबा. गणपती बाप्पाला गणेश, गणपती, गणराज ही ठेवलेली लंबोदर ही त्या त्या भक्तांनी ठेवलेली, त्याच्या आई वडिलांनी ठेवलेली नावं आहेत बाबा. गणेश कोणता कधी विचार केला का बाबा? अहो विचार केला नसेल. अहो ज्ञानेश्वरी जे आपण करतो त्या ज्ञानेश्वरीमध्ये लिहून ठेवले. काय लिहून ठेवले? आत्मरूप गणेशो केली या स्मरण. अहो तो गणेश जो आहे गणपती बाप्पा ज्याच्या दरबारात आपण आहोत, त्याचं नाव काय कधी विचार केला का बाबा? कितीतरी आपण त्याची नावं घेतो, नाव वेगळा आणि नाम वेगळा. त्याचं नाम आपल्याला घ्यायचंय बाबा. गणेश जन्माला आला तेव्हा गणेश झाला, परंतु तो भगवंत त्या योनीतून जन्माला येण्याच्या आधी कोणतरी होता, मग त्याचं नाव काय बाबा? भगवंत आहे तुम्हाला ठाऊक आहे ना? भगवंत आहे तुम्ही मान्य करता ना? त्यांनी तो अवतार घेतलाय, त्या अवतारामध्ये आपण गुरफडून राहिलोय. तेवढ्या पुरता नाही होत, तेवढ्या पुरता नाहीये भगवंत. जर आपण पाहिलंय, आपण आज गणपती बाप्पाच्या दरबारात बसलोय. गणपती बाप्पा एक मंदिरापुरता नाहीये, या ववळ्या गावापुरता नाहीये, तो अख्ख्या जगामध्ये पुरून उरलाय बाबा. नवे नवे जसा तो इथे या ववळ्यामध्ये आज या मंदिरामध्ये जसा गणपती बाप्पा बसलाय तसाच तो गणपती बाप्पा या मंदिरामध्ये पण आहे. पण ते आपल्याला कळत नाही ना बाबा. कमळकंद आणि दुरदुरी नादनुक एकेच्या घरी बाबा. तो कमळकंद जो असतो बाबा तो आणि ती माकड बाबा, तो जो बेडूक आहे तो एकाच ठिकाणी आहे बाबा. नांदनुक एकेच्या घरी, परंतु दुरून आलेला जो भुंगा आहे तो पराग सेवन करून जातो. त्या बेडकाला माहित नाही का? किंवा पाहे पा दूध पवित्र आणि गोड, पाशे त्वचेच्या पदरा आड, त्या अव्हेरून गोचिड अशुद्ध काय नाही देवी बाबा. गोचिड तिथे स्तनावर बसलाय, तो काय पितो? तो अशुद्ध असलेलं रक्त पितो. परंतु थोडासा आत जर गेला तर अमृतासारखा दूध मिळायला मिळेल. पण परंतु आपलं तसं नाही ना. निधवाच्या परिवारी लोह्या रुतल्याची सहस्रवारी, परंतु ते तर उपवास करी दरिद्री का ते आपण दरिद्री ठरलो बाबा, दरिद्री ठरलो. भगवंताची ओळख आपल्याला आजवर झाली नाही बाबा. आपण कितीतरी शोधत फिरतो त्याला, कुठे कुठे जातो, कुठे शोधिशी रामेश्वर आणि कुठे शोधिशी काशी, हृदयातील भगवंत राहिला बाबा. जैसा हृदयामध्ये मी रामू असता सकळ सुखाचा आरामो. आहे ना बाबा, आहे ना. आपल्या मंदिरात, या हृदय मंदिरामध्ये बसलाय बाबा. फक्त त्याची पूजा करायची आहे, काही नाही करायचं. त्याची भक्ती, भक्ती म्हणजे काही मोठं काही सायन्स करायचं नाही बाबा. फक्त ठाईचं बसून करा, एकच चित्त आवडी आनंद आले बाबा, त्याचं नाम घ्यायचं आहे, दुसरा काहीच करायचं नाही, काहीच करायचं नाही. आज आपलं अख्खं आयुष्य गेलं वाऱ्या करण्यात, अख्खं आयुष्य गेलं भगवंताच्या भक्ती करण्यात. भगवंत मिळाला का हो? मिळाला नाही मिळाला? कोण म्हणतो मिळाला नाही? मी सांगते मिळाला बाबा. भगवंत आपल्याला मिळाला, परंतु त्यावेळेस अक्कल नव्हती, कळाला नाही. कधी मिळाला भगवंत? 9 महिने 9 दिवसांनी ज्यावेळेस आईच्या उदरातून बाहेर आलो ना, त्यावेळेस भगवंत भेटायला आला होता आपल्याला. आपल्याला ओळख राहिली नाही बाबा. अहो त्या नामामध्ये एवढी ताकद आहे. सातव्या महिन्यामध्ये आईच्या पोटात जो गोळा असतो त्याच्यामध्ये तो भगवंत आत्मा टाकतो आणि 7व्या महिन्यापासून तो भगवंताच्या भजनाची सुरुवात करतो. देख मनुष्य जात सकळ स्वभाव ताच भजनशील. आईच्या उदरामध्ये बाबा भजन केला, किती भजन केला. 7व्या महिन्यापासून 9 महिने 9 दिवस होईपर्यंत म्हणजे 3 महिने आणि 9 दिवस त्यांनी भजन केला. आणि त्या 3 महिने 9 दिवसाची एवढी पॉवर बाबा, 9व्या दिवशीच भगवंत आला ना भेटायला. 9व्या दिवशी भिनावणी केली, एक वेळ करी या दुःखा वेगळे तिमिराचे जाळे उगवणी. हा नवस केला, नवस आठवीना पाय हा माझा नवस. किती भजन केलं, त्याची किती भक्ती केली की 3 महिने 9 दिवसांनी तो भेटायला आला. परंतु तेव्हा आपण लहान होतो, कळत नव्हतं, त्या मायेचा पडदा आपल्यावर पडला. भगवंत आला तरी आपल्याला कळाला नाही बाबा. अहो तर एवढी पावर त्या भगवंताच्या भक्तीत असेल, त्याच्या नामामध्ये असेल. तोच नाम आपण आईच्या उदरामध्ये घेत होतो, तो नाम आपल्याला घ्यायचंय बाबा. तो नाम घ्यायचंय, नावामध्ये गुरफडून राहायचं नाही, नाव घ्यायचंय बाबा. रामकृष्ण हरी गोविंद या नामाचे निखळ प्रबंध, वैखरीने तो नाम घ्यायचाय. परंतु आईच्या उदरामध्ये असताना तो नाम आपण घेतला. आईच्या उदरामध्ये वैखरी होती का बाबा? वैखरी होती का? बोलता येत होतं का? नव्हतं बाबा. मग कसा नाम घेतला, कसा नाम घेतला? पर्याने घेतला. 4 वाणी आहेत बाबा आपल्याला, परा पश्यंती मध्यमा आणि वैखरी, 4 वाण्या आहेत. त्या पर्यापासून भजन केला ना, 3 महिन्यामध्ये भगवंत मिळाला. आज 30-30 60-60 वर्ष गेली तरी भगवंताची नाही आपली गाठ भेट नाही बाबा. भगवंत लगेच जर पाहिजे असेल आज आता ताबडतोब एकच उपाय, त्या भगवंताचं नाम बाबा. ते केल्यानं काय होईल, आपली जी नौका आहे ती बाबा वाटेला लागेल. आपल्याला पुढची जी आपले जे कार्य आहेत बाबा ते सफळ होतील. नवे नवे आपण ज्याच्यासाठी आलोय ते सफळ होईल, आपलं जन्म मरण सफल होईल बाबा.
हे भगवंताची भेटी एकदा का आपल्याला झाली तर राहणारच आहे का बाबा? भगवंताची भेटी झाली का सगळंच काही संपलं ना बाबा. किती वेळा जन्म यावे आणि किती व्हावे फजित, तर फजिती करून नसली घ्यायची तर एकच उपाय, त्या भगवंताचं नाम बाबा. मग तुकोबाराय नाम घेतात बाबा, तुका म्हणे नाम तेने पुरे माझे काम. विठ्ठल विठ्ठल. आज या वरच्या ओवळ्या गावामध्ये मला कीर्तनाची सेवा दिली आमचे बाबांनी, आमच्या माझे जे सद्गुरू आहेत त्यांनी मला फोन केला. आमचे घरात दादा बसले तिथे, परंतु त्यांनी सांगितलं ताई नाव वगैरे काय घेऊ नका, दादांनी सांगितलं, त्याच्यामुळे मला ही सेवा देण्यात आली. कैलासवासी जनार्दन बाबा घरत यांच्या स्मरणार्थ श्रीमती मथुरा जनार्दन घरत, त्याचप्रमाणे माजी सरपंच कांचनदादा घरत यांच्या मार्फत ही सेवा देण्यात आली. मी त्यांची सर्वांची शतशः आभारी आहे. त्याचप्रमाणे ग्रामस्थ मंडळ वरचे ओवले यांचे देखील शतशः आभारी आहे. आज एवढा मोठा कार्यक्रम इथे आहे बाबा, चालू आहे भगवंताचा नामगजर सोहळा, उद्या जन्माचा कीर्तन होणार आहे माझ्या देवबाप्पाचा बाबा. खूप सुंदर नियोजन आहे, खूप सुंदर सर्वांची साथ आहे या कार्यक्रमाला. मला आज इथे साथ देण्यासाठी आमचे बाबा पेटी मास्तर खूप सुंदर तुम्ही वाजवता, तुम्ही जसं वाजवता तसा माझा गायन नाही आहे बाबा, परंतु खूप सुंदर तुम्ही मला साथ दिली, तुमची मी शतशः आभारी आहे. आणि या कीर्तनामध्ये 2 तास वीणा घेऊन आई, आणि वीणा पण तो लहान नाही आहे बाबा, भरपूर मोठा आहे. एवढा मोठा वीणा 2 तास घेऊन उभं राहणे खरंच तुमचे देखील शतशः आभारी आहे. त्याचप्रमाणे खूप सुंदर असे गायक मंडळी आमचे सर्व माझे काका आहेत, त्याचप्रमाणे सर्व मंडळी आमचे भाऊ वगैरे सर्व माझ्या पाठी आले, त्याचप्रमाणे बाळ गोपाल आहेत त्यांचे देखील शतशः आभारी. आमचे चोपदार काका आहेत, पुढेच येऊन राहिले होते, त्यांचे देखील आभारी. या कीर्तनासाठी मृदुंगाची साथ दिले आमचे महाराज आहेत, त्यांचे देखील शतशः आभारी. आमचे काका आले आहेत त्यांचे देखील, त्याचप्रमाणे माझे सासू सासरे आले आहेत त्यांचे आभारी. आणि इथे समोर हो ना बाबा, त्यांचं नाव कसं राहील, पतिदेव भव ना बाबा. आमचे पप्पा आले आहेत, त्यांनीच सांगितलं नवऱ्याचं नाव नाही घे का, घेते ना बाबा, नवऱ्याचं नाव तर पहिलं घेतलं पाहिजे. परमार्थामध्ये माझ्या सासू सासऱ्याप्रमाणेच माझ्या पतीची मला साथ आहे. आता सध्या त्यांना बरं वाटत नाही आहे, उद्या दवाखान्यात घेऊन जाणार आहे, तरी देखील आले गाडी घेऊन, त्यांचे देखील शतशः आभारी. आमचे पप्पा जे आमच्या अख्ख्या दिंडीचेच पप्पा आहेत, दरवर्षी माझ्या कीर्तनाला हजर असतात, त्यांना कळेल तिथे येतात. खरंच तुमचे देखील शतशः आभार आहेत. माझ्या गुरुमाऊली आहेत, आमच्या आई आहेत, सासू आहेत, ताई आहेत आमच्या, त्याचप्रमाणे आमच्या चेतनाताई आहेत, मोठ्या ताई आहेत, मोठ्या ताई आहेत, त्याचप्रमाणे मोठा हार देखील त्यांनी आणला.
त्यांची देखील शतशः आभार आहे. सर्व आमच्या आई असतील, सगळी माझी ओळखीची मंडळी आहे. आणि सर्व म्हणजे सर तुमचे मी उपकार मानू इच्छिते. एवढ्या थंडीमध्ये फॅन पण चालू आहेत, कडेकडेला बसलात आणि शांत राहून तुम्ही कीर्तन श्रवण केला, तुमचे देखील शतशः आभार आहे. तुमचे सर्वांचे मी शतशः आभार आहे बाबा. आज या ठिकाणी मी कीर्तन करू शकले ते म्हणजे मला असलेला आशीर्वाद बाबा, माझे सद्गुरू, माझे गुरुवर्य जगदीश बाबा पाटील खारगर, लक्ष्मण महाराज मोहकर, शिवाजी महाराज पाटणकर आळंदी या माझ्या सद्गुरूंचा असलेला कृपा आशीर्वाद बाबा. त्याचप्रमाणे मला आशीर्वाद लाभले ते माझे पंजोबा, ज्यांनी आपल्या रायगडमधली पहिली पताका आळंदीला नेली, ज्यांनी पहिली पताका पंढरपूरला नेली, ते म्हणजे आजिवलीचे गोमाजी बाबा गायकर, ते माझे पंजोबा. त्यांचा असलेला कृपा आशीर्वाद, आईवडिलांचा आशीर्वाद, साधू संतांचा आशीर्वाद, सासू सासऱ्यांचा, सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी. त्याचप्रमाणे तुमचा थोर माता माऊल्यांचा, माझ्या बाबांचा, सर्वांचा आशीर्वाद आहे बाबा. आणि तुम्ही मला खूप सुंदर अशी साथ दिली, त्याबद्दल मी तुमची शतशः आभारी. एकदा माऊलींचं भजन घेऊ आपण.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली हा विठ्ठल जय जय विठ्ठल. हा बोलिलेले कोरे वेडे वाकुळे उत्तरे. नाही उच्चारिला तारल्या तुला.
अपराध
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम तुकाराम पंढरीनाथ भगवान की.